हा, राहुल राजगुरू यांना मी विनंती करतो, आपण आपली कविता सादर करा.
सर्वात प्रथम सर्वांना जय भारत. अ, नामदेव ढसाळ साहेबांना मी या ठिकाणी अ, अ, आदरांजली वाहतो आणि अ, मी माझ्या कवितेचं शीर्षक सांगतो. कवितेचं शीर्षक आहे लोकप्रतिनिधी. अ, एक लोकप्रतिनिधी होता, निवडून आला तेव्हा त्याला आधार आमच्या अठरा विश्व दारिद्र्याचा होता. एक लोकप्रतिनिधी होता, निवडून आला तेव्हा त्याला आधार आमच्या अठरा विश्व दारिद्र्याचा होता. पार्लमेंटमध्ये काही महिने काढल्यानंतर तो आमचा राहिला नाही. पार्लमेंटमध्ये काही महिने काढल्यानंतर तो आमचा राहिला नाही. एकदा काय झालं, एकदा एकदा काय झालं, गव्हर्नमेंटने चालू केलेली डबल घोडा फुल प्यालो. एकदा काय झालं, गव्हर्नमेंटने चालू केलेली डबल घोडा फुल प्यालो. साला माणसासारखा माणूस मी घोडा झालो. साला माणसासारखा माणूस मी घोडा झालो. एकदा तुरुंग नशेत, एकदा तुरुंग नशेत बेंचोतला बड्या हॉटेलातला.